गवाणकराविषयी बोलतो की महागोंड हे तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर या गावी 22 एप्रिल 1915 रोजी त्यांचा जन्म झाला आणि 28 मार्च रोजी 1971ला त्यांचं निधन झालं. याचा अर्थ असा आहे की 1915ला गवाणकर, 1916ला शाहीर अमर शेख आणि 1920ला शाहीर अण्णाभाऊ साठे हे असं क्रमाक्रमाने हे झाले. आणि दुर्दैवानं 1969 साल हे शाहिरीच्या दृष्टीने दुर्दैव ठरलं. त्याचं कारण असं की 13 जून रोजी शाहिरांचे पाईक शाहीर प्राचार्य प्र. के. अत्रे यांचं निधन झालं. 28 जुलैला अण्णाभाऊ साठेंचं निधन झालं. 29 ऑगस्टला शाहीर अमर शेख यांचं निधन झालं. म्हणजे एका पाठोपाठ महिन्याच्या अंतरानं हे. आणि त्याचप्रमाणे त्याच्यानंतर एक 2 वर्षाच्या काळानंतर शाहीर गवाणकर यांचे निधन झालं. वास्तविक शाहीर गवाणकर हे अत्यंत विपरीत परिस्थितीत या ठिकाणी आलेले आहेत. त्याचं कारण असं की त्यांच्या जन्मापूर्वीच वडिलांचं निधन झालं आणि जन्मल्यानंतर थोड्याच काळात आईचंही निधन झालं. माय मरो आणि मावशी जगो असं म्हणतात. या अनाथ पोराचं संगोपन त्यांच्या मावशीने केलं आणि हे संगोपन महागोंड येथेच झालं. चौथीपर्यंत शिक्षणही त्यांनी महागोंडलाच घेतलं. नंतर ते आजराला आले, आजराला शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते कोल्हापूरला आले, राजाराम कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि आश्चर्यकारकरित्या ते BA honours इंग्रजी विषय घेऊन झाले. म्हणजे पहा, अण्णाभाऊ तर निरक्षर होते, पण त्यांना प्रतिभेचं वरदान लाभलेलं होतं. अमर शेखांना आवाजाचं वरदान लाभलं होतं, तर गव्हाणकरांना अत्यंत प्रगल्भ बुद्धिमत्ता लाभली होती.
इंग्रजी विषय घेऊन शिकत असताना शाहीर लहरी हैदर, त्याचप्रमाणे पिलाजीराव सरनाईक, शाहीर निकम, शाहीर लहरी हैदर हे सगळे त्यांना कोल्हापूरला या कलानगरीमध्ये सगळं ऐकायला मिळाले. शाहू महाराजांची राजवट, satyashodhak चळवळीचा जोर आणि या सगळ्या वातावरणातून ते कोल्हापूरला काही व्यवस्था नसताना कोल्हापूरला त्यांचा फेमस म्हणजे शेळकेवाडा, या शेळकेवाड्यानं त्यांना फार सहकार्य केलं. वसतिगृहात जाऊ शकत नव्हते, शिक्षण तर घ्यायला पाहिजे होतं. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी BA honourship पदवी घेतली आणि शाहीर नानिवडेकर यांच्याबरोबर या काळामध्ये त्यांचा जवळचा संबंध आला. त्यांच्या शाहिरीत त्यांनी भूमिकाही केल्या, गाणी म्हटली, लोकनाट्यही केली. म्हणजे अमर शेख आणि अण्णाभाऊ या दोघांपेक्षा वेगळं वातावरण त्यांना मिळालं, कारण त्यांना या कोल्हापूरमध्ये हे सगळं सगळं ऐकायला मिळालं आणि त्यांना चांगली शाहिरी ऐकायला मिळाली. आणि त्यामुळं जेव्हा ते नगरला नोकरीसाठी गेले सुरुवातीला, पण नगरहून त्यांना नेव्हीमध्ये कॉल आल्यामुळं मुंबईत ते आले आणि नेव्हीमध्ये क्लार्क म्हणून ते राहिले. आश्चर्य म्हणजे ज्या ठिकाणी ते काम करायचे त्या ऑफिसमध्ये पुढं नटश्रेष्ठ झालेला देव आनंदी होता. परंतु मुंबई त्यावेळेला 1935च्या दरम्यान 1925ला कम्युनिस्ट पार्टीची स्थापना झालेली आणि 1935ला त्या काळामध्ये तुरुंगात असतानाच ही पक्षाची स्थापना कानपूरला झालेली होती. परंतु त्यानंतर मात्र कम्युनिस्ट पक्षाने मुंबईमध्ये पकड घेतली. आता या तिन्ही शाहिरांच्या बाबतीत मुंबई मुंबई मी पुन्हा पुन्हा सांगतोय, त्याचं कारण असं की मुंबई हे त्या काळामध्ये गिरणी कामगारांचं मोठं सेंटर होतं. 80 गिरण्या मुंबईत चालू होत्या. आणि मग समाजवादी पक्ष काय, बाबासाहेबांचा शेकापे काय आणि कम्युनिस्ट पार्टी काय, हे सगळे कामगारांमध्ये काम करत होते. आणि नेव्हीच्या बंडाच्या वेळी तर त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि त्या बंडात सामील झाले. आपल्याला माहित आहे 1942च्या चळवळीनंतर या भारतामध्ये जर कोणती चळवळ गाजली असेल तर ती नेव्हीची चळवळ गाजली आणि त्या नेव्हीच्या याच्यामध्येच मुंबई ही आघाडीवर होती. त्यांना पाठिंबा देण्यासाठी काही मागण्यासाठी नेव्हीच्या खलाशांनी संप केला होता, परंतु त्या मागण्या धुडकावून लावल्या आणि त्यामुळे सगळ्या देशभर असलेल्या बंदरात, म्हणजे मुंबईच नव्हे, कलकत्ता बंदर, मद्रास बंदर किंवा कालिकत बंदर याच्यामध्ये हा उठाव झाला. हा स्वातंत्र्याचा खरोखर म्हणजे अखेरचा घाव होता असं मला म्हणायचं आहे. आणि त्या अखेरच्या गावात मुंबई कामगार हे आघाडीवर होते. मुंबई कामगारांनी संप केला आणि त्यांना पाठिंबा दिला. मुंबईचे रस्ते ना रस्ते रणगाड्याने आणि पोलिसांनी भरून टाकली. अशा या सगळ्या वातावरणामध्ये शाहीर अमर शेख, शाहीर अण्णाभाऊ साठे, गवाणकर हे लाल बावटा कलापथक घेऊन उभे राहिले. 1945 7 जानेवारीला त्याची स्थापना झाली आणि त्याच्यामध्ये गवाणकर हे प्रमुख होते. त्याचं कारण ते शिकलेले होते, इंग्रजी त्यांचं फार चांगलं होतं, इतर अधिकाऱ्याशी वगैरे बोलताना त्याचा त्यांना उपयोग होत होता. आणि विशेषतः कम्युनिस्ट कार्यकर्ते, त्यावेळचे नेते बीटी रणदिवे, कॉम्रेड डांगे हे सगळं त्यांच्या मार्फत या पार्टीचं संचलन त्यांनी केले, हे लक्षात घेतलं पाहिजे. अण्णाभाऊ अमर शेख हे त्यांच्या लेखनामुळे ना आवाजामुळं हे सगळे महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले, परंतु गवाणकर मात्र हे पाठीमागचे सूत्रधार होते. आणि त्यामुळं म्हणजे मला असं पुढं म्हणजे मी जेव्हा पंढरपूरला पाहिले तर ते सूत्रधारच म्हणूनच आलेले होते, ते फारसे बोलायचे नाही. पण नंतर लक्षात आलं की हे जे पुस्तक मला वाटतं द. ना. गवाणकरांचं एकमेव पुस्तक आहे, हे माधव पोदारांनी लिहिलेलं आहे हे पुस्तक. त्याचं कारण असं की त्यांचं साहित्य, त्यांचं लेखन हे फार प्रयासानं मिळवावं लागले, पण त्यांनी सुद्धा यांच्या बरोबर तेवढ्याच पद्धतीचं लेखन लिहिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. उदाहरणार्थ भामट्याचा बाजार, महाराजा ग्रामसिंह या दोन्ही लोकनाट्यावर बंदी आली. लिखाण काय असेल याचं लक्षात घ्या तुम्ही. शासनाविरुद्ध लिखाण त्या काळात इंग्रजी शासनाच्या विरुद्ध हे लिखाण आहे, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे बंड्या दिवाण, हा बंड्या दिवाणचा कार्यक्रम सुद्धा त्या काळात फार गाजला. मुंबईचा कामगार, हे घ्या, मुंबईवर अण्णाभाऊंनी लवणी लिहिली, मुंबईचा कामगार यावर यांनी लवणी लिहिली, म्हणजे अगदी सेम मुंबई कोणाची.
त्या काळचा हा ज्वलंत प्रश्न होता. आपण ही पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे शाहिरांची. मुंबई कोणाची? अण्णाभाऊ साठे लिहिलं मुंबई कोणाची, शाहीर फाटेने सुद्धा मुंबई कोणाची लिहिलं, शाहीर आत्माराम पाटलांनी मुंबईवर मोठं काव्य रचलं. हे मुंबईबद्दल असं काय चाललं होतं, त्याची पार्श्वभूमी आपण थोडीशी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे प्रांत रचना झाल्यानंतर महाराष्ट्रावर अन्याय झाला होता. आता खरं म्हणजे त्या काळात बेळगावला 1946 साली जे गत्रम माणकोलांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन झालं, त्या संमेलनात संयुक्त महाराष्ट्राचा ठराव झालेला होता. त्यानंतर महाराष्ट्र एकीकरण समितीची स्थापना झाली. त्यानंतर महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र परिषद नावाची झाली, त्याचे अध्यक्ष शंकरराव देव होते, हे काँग्रेसचे मोठे पुढारी होते. आणि ही सगळं असं चालू असताना या बाबत दार कमिशन नेमण्यात आलं. त्या दार कमिशननं महाराष्ट्रावर अन्याय केला, त्यांनी महाराष्ट्राचं म्हणजे मान्यच केलेलं नाही. आणि म्हणून नंतर फजल अली कमिशन आलं. नंतर स्वतः नेहरूंच्या अध्यक्षतेखाली तिघांची समिती नेमली. पंडित नेहरू, जवाहरलाल नेहरू, त्याचप्रमाणे सरदार वल्लभभाई पटेल आणि सीताराम पटय्या हे तीन सदस्य होते. त्यांनी म्हटलं अरे प्रांत रचनेची गरजच काय, पंचवार्षिक योजना आहे, देशाचं जे आहे त्या परिस्थितीमध्ये आम्हाला काम करू द्या आणि याची काही गरज नाही आहे प्रांत रचनेची. त्याच्यामुळं म्हणजे प्रांतीय भावना वाढेल आणि देशाचं ऐक्य धोक्यात येईल, इथपर्यंत त्यांची प्रगती झालेली होती. परंतु त्यांना शेवटी आंध्र प्रदेशाचं मान्य करावं लागलं 1956ला, पण महाराष्ट्रात मात्र न्याय दिलेला नाही. याचं संयुक्त प्रांत निर्माण झाला महाराष्ट्र आणि गुजरातचा, आणि त्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण झाले. म्हणजे या लढ्याला मुंबईची पार्श्वभूमी आली. हे एवढं कशासाठी चाललेलं होतं की मुंबईला स्वतंत्रच करा, मुंबई आणि गुजरात एक करा, मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचं हे काम का चाललेलं होतं? किंवा या सगळ्या 2-2.5 लाख कामगार आणि हे 80 गिरण्याचे मालक, खरा हा लढा होता मुंबई.
त्याचं कारण असं, आज मुंबई जसं भारताचं आर्थिकचं मोठं पाठबळ आहे, कणा आहे, आजही त्या काळात सुद्धा तीच परिस्थिती. हे आर्थिक बळ जे आहे मुंबईचं ते महाराष्ट्राला मिळू नये असा प्रत्येकाचा डाव, प्रत्येकाचा दृष्टिकोन. मग ते फाजल अली कमिशन असो, दार कमिशन असो, नाहीतर नेहरू कमिटी असो. आणि त्यामुळं सातत्यानं मग महाराष्ट्राला हा लढा द्यावा लागला. तुम्हाला आश्चर्य वाटेल की विधानसभेमध्ये SM Joshi सारखा अगदी संत पुरुष ज्याला म्हणायचं, ते रागाने म्हटले की स्वतंत्र मुंबई करायची म्हणजे एखाद्या विधवेला गुंडाच्या ताब्यात देण्यासारखं आहे. आणि हे वाक्य सगळ्या महाराष्ट्रात पसरलं. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र समिती निर्माण झाली. कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, हे सर्व एक पक्ष एकत्रित आली. डॉक्टर आंबेडकरांनी त्या त्या काळामध्ये पाठिंबा दिला आणि असे एक ताकद निर्माण झाली संयुक्त महाराष्ट्र समितीची. आणि म्हणून मग शाहीर अमर शेख असो, शाहीर गवाणकर असो, शाहीर अण्णाभाऊ साठे असो, शाहीर फाटे असो, मुंबईवर प्रत्येकाने लिखाण केलेलं आहे. आणि या दृष्टीनं नंतर त्यांनी जो काय शेतकऱ्यांची पंढरी विचारतोच, पंढरपूरला वारकरी जाण्याचा एक मोठा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी 4 वेळा होतो. आषाढ, कार्तिक, चैत्र, वैशाख या सगळ्या चारी यात्रा माघ, या चारी यात्रांना पंढरपूरला वारकरी जातात. तो पॅटर्न घेऊन गव्हाणकरांनी त्याच्यावर लोकनाट्य लिहिले. त्याचप्रमाणे स्वर्गलोकीचा बातमीदार. आता आज जी परिस्थिती आहे त्या काळात सुद्धा सगळी वृत्तपत्र ही भांडवलदारी होती. त्या वृत्तपत्रावर हा एक नवीन विचार त्यांनी मांडला होता गव्हाणकरांनी. परंतु या पेपरबाजीवर त्यांनी त्या काळामध्ये जो प्रकाश टाकला आणि हे सगळे भांडवलदारांचे पित्ते आहेत, हे त्यांच्या ताटाखालचे मांजर आहेत, हे त्यांनी या स्वर्गलोकीच्या बातमीदार आणि काही चालेना हे लोकनाट्यही त्यांचं फार चांगलं गाजलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी तो बायकोला सांगतो हे मागे झालं, हे झालं, अगं पण ते दुरुस्त करा, काही चाले नाही का. हे त्यांचं जे वाक्य आहे ते फार त्या काळात गाजलेलं होतं. त्याच्यानंतर ती शिर्डीचं इलेक्शन, माझं भाग्य असं आहे, हे शिर्डीचं इलेक्शन ना शाहीर अमर शेख पार्टी वैरागला आली असताना मी हे पाहिलं.
पॅटर्न तोच समान, त्याच्यामध्ये निवडणुकीचे जो पॅटर्न चाललेला असतो त्या काळात काय आहे म्हणजे आजच्या पिढीला माहित नाही, सका पाटील म्हणजे इलेक्शनचे प्रमुख होते त्या काळात काँग्रेस पक्षाचे, इलेक्शन स्पेशालिस्ट म्हणून ते ओळखले जायचे. त्यांच्यावर म्हणजे मुंबईची ही पार्श्वभूमी लक्षात घ्या, ती मोरारजी भाई सका पाटील हे त्या काळात टार्गेट होते ते दोघांचे. कारण मोरारजीने सुद्धा या त्यांच्याकडे गृह खातं असल्यामुळे मुंबई तमाशावर बंदीच घातली आहे आणि त्याच्यातून त्या तमाशावर बंदी घातल्यामुळे नाव बदलून शाहीर साठेंनी लोकनाट्याचं नाव देऊन तोच कार्यक्रम सादर केला. पोलिसांनी पंचायत झाली. आता कसं करायचं, हे तमाशाचं स्वरूप नाहीये, तमाशाचं पॅटर्न आहे, पण सगळे लोकनाट्य हे म्हणतायत, हे हा काही तमाशा नाही. आणि या दृष्टीने त्यांनी मग उद्धम सिंगाचा पोवाडा, लेनिनचा पोवाडा, संयुक्त महाराष्ट्राचा पोवाडा हे सगळं त्या काळचं. पण मला आश्चर्य वाटतं एका गोष्टीचं की शाहीर अण्णाभाऊ साठे किंवा अमर शेख यांच्यापेक्षा गवाणकर यांच्या साहित्यामध्ये, लेखनामध्ये उघड उघड मार्क्स, लेनिन आणि स्टॅलिन यांची नावं आलेली आहेत. अगदी पोवाड्यात सुद्धा नावं आलेली आहेत. त्याचं कारण असं की त्यांनी एक ठिकाणी माणुसकीच्या, मानव्याच्या या सगळ्या भावभावनांचं चित्रण करणारं जे साहित्य आहे ते खरं लोकसाहित्य असं स्टॅलिननं म्हटलंय, असं त्याचं याच्यामध्ये समाजामध्ये उद्गार आलेले आहे. अमर शेख जे म्हणत होते, जाती गडी पुन्हा येणार नाही र, घुसून चला पुढे जाऊ र, जाती गडी पुन्हा येणार नाही र, घुसून चला पुढे जाऊ र, गेलं तुफान आता आलं उदान, गेलं तुफान आता आलं उदान, आता माघार घ्यायची नाही र, नाही र, माघार घ्यायची नाही र, जाती गडी पुन्हा येणार नाही र, घुसून चला पुढे. म्हणजे जसं एखादा चित्रपट गाजतो आणि त्या चित्रपटात एखादं गाणं गाजतं, आपल्याला माहित आहे, आज सुद्धा आपण असं पाहतो की चित्रपटातली काही गाणी प्रसिद्ध झाल्यानंतर तो चित्रपटच सारा लोक उचलून धरतात. त्याप्रमाणे या गाण्यानं ना गव्हाणकरांना एक स्वतंत्र व्यक्तिमत्व मिळवून दिलं. शेवटी हे गाणं सुद्धा अमर शेखनी ते गाणं गायलेलं आहे, त्याचे रेकॉर्ड झाले आहेत. गड्या हे स्वराज्य कसले रे, हे गाणं त्यांचं फार फेमस झालं. त्याचप्रमाणे आम्ही धरतीचे लेकरं हे गाणं प्रसिद्ध झालं. त्याला जोमानं हाण तुझी गाडी, म्हणजे शेतकऱ्याविषयी बघा कसे शब्द वापरले, अरे तुझी जोमानं हाण तुझी गाडी असं शेतकऱ्याला उद्देशून जे गाणे दिले त्याचे रेकॉर्ड झालेले आहेत. आणि विशेषतः त्यांची काही क्रांतिगीतं, काही ग्रामीण गीतं सुद्धा त्या काळामध्ये फार प्रसिद्ध झाली. आणि एक स्वतंत्र व्यक्तिमत्व असताना सुद्धा त्यांनी या कलापथकात भाग घेतला आणि त्याचं प्रत्यक्षात नियोजन केलं. एक विशेष म्हणजे मला सांगायचं आहे की ते शाहिरीत नुसतं गुंतून पडले नाही.
त्यांनी स्वतंत्र फोटोग्राफीचा व्यवसाय साईड बाय साईड त्यांनी चालू ठेवलेला होता. आणि या फोटोग्राफीमुळे काय झालं, अमर शेख आणि अण्णाभाऊ साठेपेक्षा ते चित्रपटाशी लवकर साधले झाले, जवळ गेले. त्याचं कारण असं के अब्बास त्यांच्या या चित्रकलेवर खुश होऊन ना त्यांना बरोबर आपल्या सोव्हिएत रशियाला नेलं होतं त्यांनी. रशियाच्या दौऱ्यात म्हणजे चित्रण करण्यासाठी फोटोग्राफर म्हणून त्यांनी गव्हाणकरला नेलं होतं. म्हणजे हे याचं कौतुक हे आपण केलं पाहिजे. विशेषतः त्यांच्या चीनच्या दौऱ्याचा सुद्धा उल्लेख आलेला आहे. मी त्यांचे फोटो पाहिले, रशियाबरोबर ते चीनलाही जाऊन आले, हे लक्षात घ्या. बलराज साहनी सुद्धा हे त्यांचे जवळचे मित्र. धवन त्या काळची, शैलेंद्र, आपल्याला आश्चर्य वाटेल की शैलेंद्र आणि हसरत जयपुरी हे राज कपूरचे अत्यंत आवडते कवी, पण त्यापैकी शैलेंद्र हे कम्युनिस्ट होते हे अनेकांना माहित नाहीये. कारण हे सगळं जे आवारा म्हणा, 420 म्हणा, हे सगळी जे चित्रपट जे आलेत ते चित्रपट सगळे लोकांना मनोरंजन करणारे होते. पण या चित्रपटाचं एक वैशिष्ट्य होतं, कोणतं? या चित्रपटाचे लेखक जे होते ना ते के अब्बास होते. आणि ख्वाजा अहमद अब्बास हे कम्युनिस्ट पक्षाचे कार्ड होल्डर होते. राज कपूर सुद्धा त्यांच्या चित्रपटाचा शेवट बघा तुम्ही, आवारा तर रशियात अगदी धुमाकूळ घातलं होतं त्या काळात आवाराने. श्री 420 घ्या, अगदी त्यांच्या चित्रपटातला जो सामाजिक आशय आहे ना तो आशय कथाद्वारे मांडण्याचा प्रयत्न के अब्बास यांनी केलेला होता. फकीरा ही कादंबरी चित्र म्हणून चित्रपटात आणण्याचं श्रेय गव्हाणकरांना आहे. कारण फकीरा ही कादंबरी नंतर गाजली फार, परंतु या चित्रपटाद्वारे आश्चर्य वाटेल की गव्हाणकरांना अगदी फकीर बनवलं असं त्यांनी उद्गार केला. गवाणकर फकीर झाले या चित्रपटामुळे, पण फकीरा गाजला. त्यावेळी व्ही शांतारामच्या हस्ते महाराष्ट्राचं पहिलं पारितोषिक या चित्रपटाला गव्हाणकरांना मिळालं. आणि हे चित्रपटाचं यश पाहून ना मग अण्णाभाऊ कोण? आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की अण्णाभाऊची कादंबरीवरची जी सगळी चित्र जी आहेत ती नंतरची आहेत. 7 चित्रपट निर्माण झाली अण्णाभाऊच्या ह्याच्यात, म्हणजे कादंबरीवर. पण त्याचं श्रेय जर द्यायचं असेल तर फकीराला द्यावं लागेल. आणि फकीराला फकीर म्हणून त्यांनी हे निर्माण केलं. त्याच्यात राजा ठाकूर आले, रणजित देसाई आले. हे सगळं त्या निमित्तानं मला वाटतं त्यांचे दादा कोंडके ते त्याच्यामुळे जवळ आले. त्याच्यानंतर पु ल देशपांडे, अरुण सरनाईक, हे कसे चित्रपटातले ही संबंध आले आणि हे असं साटलोटं सुरू झालं. ते साटलोटं अमर शेखने केलं, पण ते फक्त 2च वर्ष केले. असिस्टंट दिग्दर्शक म्हणून त्यांनी काम केलं, पण ते लगेच तिथून निघाले. अण्णाभाऊंचा चित्रपटाचा संबंध आलाच नाही, पण तो आला तो अगदी टॉपमोस्ट ज्याला म्हणून आपण असं चित्रपटाचं त्यांना यश मिळवून दिलं. आणि ते यश मिळवण्याचं काम गवाणकर. हे बघा, आपण आज ज्या पद्धतीनं सगळी देशामध्ये तणांची मनांची फाळणी होत आहे, त्या काळामध्ये कृपया त्यांनी ही फाळणी कलावंतांनी होऊ दिलेली नव्हती. अगदी कैफी आझमी सारखा श्रेष्ठ उर्दू शायर गवाणकरांच्या घरी जेवायला येत होता. कशाचं लक्षण आहे? म्हणजे हा जो भाग होता पुरोगामी साहित्याची, ही जी चळवळ होती 1935 पासून चालू होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळी म्हणजे मराठी साहित्यानं खरं म्हणजे हे स्वीकारलं नाही, स्वीकारलं आणि त्या काळी कम्युनिझम काय येतं हे एक लक्षात घ्या की ही रशियात क्रांती झाली होती, 14 राष्ट्र निर्माण झालेली होती, पण त्या काळामध्ये त्यांनी हे जे निर्माण केलं, जे साहित्याच्या द्वारे त्यांनी जनतेला जे उठाव निर्माण केला, जनतेमध्ये एक वर्गीय दृष्टिकोन निर्माण केला आणि त्या वर्गीय दृष्टिकोन आल्यामुळं या देशामध्ये जी धर्मनिरपेक्षता जी आहे ती मजबूत करण्याचं काम या शाहिरी साहित्याने केलेलं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे केवळ मराठीच नाही, हिंदीमध्ये सुद्धा अगदी यशपाल पासून ते प्रेमचंदापासून हा जो भाग आहे तो सगळा या दृष्टीने आपण पाहिलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरा चित्रपट होता रंगल्या रात्री आशा. यामुळं दिग्दर्शक जवळ आले आणि वावी भट या माणसाचं एक कौतुक केलं पाहिजे. बघा, ही शेवटी हे स्टेजच्या मागे माणसं, वावी भट काय गवाणकर काय, वावी भट हे प्रकाशक होते. अण्णाभाऊंचं पहिलं कथासंग्रह बरबाद्या कंजारी कंजार आणि हे त्यांनीच प्रकाशित केलं. अमर शेखाचं अमरगीत हे त्यांनीच पहिल्यांदा प्रकाशित केलं आणि गव्हाणकराचं सुद्धा त्यांनीच प्रथम प्रकाशित केलं. आता वावी भट हे कुणाला माहीत नसणार आहे, पण माझं सुदैव असं आहे की हे भट महाराज कार्यक्रम चालू असताना ही सगळी अण्णाभाऊची आणि अमर शेखाची गव्हाणकरची पुस्तकं छोटी छोटी घेऊन लोकांमध्ये विकत फिरायची ती 5 रुपयाला 10 रुपयाला. एक वैशिष्ट्य या शाहिरांचं म्हणजे कौटुंबिक या दृष्टीने आपण पाहिलं तर हा एक वेगळा वेगळा पॅटर्न शाहिरामध्ये आढळतो.
की त्यांनी कौटुंबिक दृष्टीने सुद्धा पायावर उभं करण्याचा प्रयत्न गव्हाणकरांनी केला. आणि दुसरं असं की सुबुल सरकार आपलं बंगालचा हा नृत्य दिग्दर्शक तो मुंबईला आला आणि या पार्टीत सामील झाला आणि आपली सगळी बंगाली सगळी संपत्ती सोडून मी एकदा फाट्यावर गेलो असताना तो प्रेरणाला नृत्याचे धडे शिकवत होता. अमर शेखांचं एक स्वप्न होतं शाहिरी विद्यापीठ स्थापन करायचं. त्यासाठी त्यांनी नगरला 16.5 एकर जमीन घेतली होती. त्या काळात 15,000ला घेतली होती त्यांनी. आणि मोठ्या मुश्किलीने ते म्हणजे अक्षय त्याचे पत्र जे लिहिले त्यांनी भावाला त्यांच्या, ते पाहून मला आश्चर्य वाटलं. परंतु त्या माणसाचं हे स्वप्न शाहिरी विद्यापीठाचं वेगळं. आता हे सगळं बंद करा अध्यासन केंद्र, एकच विद्यापीठ निर्माण करा की ज्याच्यामधून हे लोक कलावंत निर्माण होतील. आपण आता चित्रपट कलावंत आता या परिस्थितीमुळं आता तेही सगळे डबघाईला आलेले चित्रपट धंदा सुद्धा. परंतु सध्या करमणुकीचं साधन कोणतं आहे खेड्यापाड्यात? पहिल्यापासून साधन ही लोककलेचं आहे. आणि या लोककला जपण्यासाठी हा जो प्रयत्न गव्हाणकरांनी केला, विशेषतः ते शिकलेले असल्यामुळं या दृष्टीनं मला त्यांचं अत्यंत नवीन हे वाटतं.